पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये भारतीय विज्ञान संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनात देशभरातून दिग्गज शास्त्रज्ञ सहभागी झालेत. पारंपरिक आणि अत्याधुनिक साधनांची आपल्याला ओळख व्हावी म्हणून हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनात डी आर डी ओ देखील सहभागी झाले आहे. त्यामुळे या संमेलनात येणाऱ्या विद्यार्थ्यांना ब्रह्मोस मिसाईलचा आणि एनबीसी शेल्टर जवळून पाहण्याची दुर्मिळ संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तीन ब्रह्मोस मिसाईल आणि एक एनबीसी अर्थात न्यूक्लिअर बायोलॉजिकल केमिकल शेल्टर आणण्यात आलं. विशेष म्हणजे सैन्य दलात डी आर डी ओ सोबतच इतर सैन्याशी निगडीत असलेल्या संस्थेची माहिती इथे मिळणार असून तीनही सैन्य दलात क्षेपणास्त्र, रोबोट, बॉम्ब, रायफल यांचा वापर कशा पद्धतीने केला जातो याचे धडेही विद्यार्थ्यांना देण्यात आलेत. हे प्रदर्शन अकरा ते चौदा मे दरम्यान फर्ग्युसन कॉलेजच्या मैदानावर सुरू राहणार आहे. या प्रदर्शनाला ज्येष्ठ शास्त्रज्ञ विजय भटकर यांनीही उपस्थिती लावली होती.
भारतीय विज्ञान संमेलन पाचवं आणि या संमेलनामध्ये अनेक शोधनिबंध वाचले जातातच आणि ते प्रदर्शित केल्या जातात. त्याचबरोबर मात्र त्यामध्ये एक एक्सपोजिशन, एक मोठी प्रदर्शनी, एक महाप्रदर्शनी आम्ही आयोजित करत असतो. त्यानुसार हे प्रदर्शनी आयोजित करण्यात आली. इथे सांगितल्याप्रमाणे इथे पारंपरिक विज्ञान, ज्या विज्ञान आणि त्याचे जे अनेक उद्योग जे तयार झाले आहेत, त्याचबरोबर आधुनिक विज्ञान, आधुनिक तंत्रज्ञान त्या त्यामध्ये काय उपलब्धी आपण केल्या आहेत ते सुद्धा पाहायला मिळतं. आपण आता डी आर डी ओचे जे हा स्टॉल पाहतो आहे, डी आर डी ओच्यामध्ये पुण्यामध्येच आपण आर एन डी इंजिनियर्स आहेत, ए आर डी ई आहेत, एच ए आर एम एल आहेत, अशा अनेक लॅबॉरेटरीज इथे आहेत. मी पुण्यात राहूनसुद्धा मला माहीत असतं की ते काय कोणकोणतं संशोधन होतं. संशोधन माहीत असतो त्या त्यांच्या ब्रोशर्समधून किंवा त्यांच्या वेबसाईटवरून, पण त्यामध्ये कोणकोणते आव्हान आहेत हे मला माहीत नसतं. त्यामध्ये आज प्रत्यक्षपणे आपण पाहायला लागतो जे मिसाईल्स आहेत, क्षेपणास्त्र आहेत, त्याच्यामध्ये बॉम्ब्स आहेत, की बॉम्ब म्हणजे कसा असतो हे आपल्याला माहीत नसतं, ते पाहायला मिळालं.